त्रिपुरारी पौर्णिमा, देवदिवाळी, गुरु नानक जयंती किंवा दिवाळीची समाप्ती. दिवाळीची समाप्ती ही देव दिवाळीने होते. आपण नेहमी म्हणत असतो की दिवाळी काय 15 दिवस चालते, तर ती देव दिवाळीपर्यंत चालते. जेव्हा आपण दिवाळीच्या दिवशी आकाशकंदील लावतो तो ह्या देव दिवाळीपर्यंत आपण तो चालू ठेवतो. त्याच्याच बरोबर ज्या काही पणत्या आपण लावतो तर त्या आपण ह्या देव दिवाळीपर्यंत लावत असतो, म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत लावत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या त्रिपुरारीच्या दिवशी काय सेवा करायची, ज्या 750 वाती कशा जाळायच्या आणि त्या वाती जाळताना कुठल्या सेवा करायच्या याबद्दल माहिती घेणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर त्रिपुरारी पौर्णिमा शुक्रवार म्हणजेच उद्या आहे. उद्या सकाळी 6:20 सुरू होणार आहे. ती मध्यरात्री 2 वाजता 2:50 पर्यंत आहे. थोडक्यात काय, 15 तारखेला संपूर्ण दिवसभर आपल्याला पौर्णिमा साजरी करायची आहे. आता ज्यांना उपवास आहे त्यांनी आपल्याला हा शुक्रवारीच करायचा असतो. अर्थात सत्यनारायण पण हे आपल्याला शुक्रवारीच करायचं आहे. आता सगळ्यात महत्वाचं की त्रिपुरारी पौर्णिमेला का एवढं महत्व आहे? आज हरिहर भेट आहे बरं का. आज भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांची गळा भेट आहे. आज रात्री 12 वाजता आपल्याला सेवा करायची आहे. त्या संदर्भातली माहिती आपल्या चॅनलवर दिलेली आहे, नक्की बघा. त्याच्याच बरोबर उद्या कार्तिक स्वामी पूजन सुद्धा आहे. काही कारणांनी महिला वर्षभर कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकत नाही, पण उद्याचाच एकमेव दिवस आहे आणि त्यातल्या त्यात कृत्तिका नक्षत्र असल्यामुळे उद्या आपण आवर्जून कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यावं. बऱ्याच महिलांचे असे प्रश्न आले की ताई आमच्याकडे केंद्र पण नाही आहे, ज्यांच्याकडे कार्तिक स्वामींचं मंदिर नाही आहे त्यांच्याकडे केंद्र पण नाही, मग आम्ही कुठे करायचे? मग तुम्हाला नाही करता येणार. मग तुम्ही याच्यासाठी जर तुमच्याकडे कार्तिक स्वामींचा फोटो असेल तर तुमच्या घरात तर तो ठेवून तुम्ही त्यांची पूजा करू शकता, नाही तर मग तुम्हाला नाही करता येणार, कारण फोटो असणं महत्वाचं आहे. बिना फोटोचं आपण कार्तिक स्वामींचं पूजन कसं करणार ना? किंवा मग त्याला एक पर्याय असा पण आहे, जर तुम्हाला प्रिंट काढता आली, ऑनलाईन प्रिंट काढता आली तर ती तुम्ही काढून त्याची पूजा करू शकता. पण काय होतं मग तो वर्षभर तो फोटो कुठे ठेवायचा हा पण खूप मोठा प्रश्न येतो, कारण बाकीचे फोटो तरी आपण बघू शकतो पण कार्तिक स्वामींचं आपण दर्शन घेऊ शकत नाही. मग त्या फोटोचं वर्षभर अशा ठिकाणी चुकून जरी आपली नजर पडली तर मग आपल्याला भीती वाटते. मग त्याच्यापेक्षा जर केंद्र नसेल, जवळपास मंदिर नसेल तर तुम्ही ते स्किप करा, तुम्ही सेवा करू शकता. कार्तिक गायत्री मंत्र जो दिला आहे, ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात, हा मंत्राचा जप तुम्ही घरात बसून करू शकता. आता त्रिपुरारी पौर्णिमेला हे नाव का पडलं? भगवान शंकरांनी त्रिपुरारी ह्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून त्रिपुर आणि अरी ह्या शब्दाने त्रिपुरारी हे नाव पडलं आहे. ह्या दिवशी भगवान शंकरांची उपासना करायची असते. आपण बघत असतो की जे काही तीर्थक्षेत्री आहेत तिथे किंवा अगदी जवळपासच्या भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला 750 वाती जाळायच्या आहेत. आता काही ठिकाणी असं असतं की 105 वाती जाळल्या जातात, काही ठिकाणी 250 वाती जाळल्या जातात. आता हे तुमच्यावर आहे की तुम्हाला किती जाळायचे आहे. आता आपण केंद्रातल्या मार्गात म्हणजे आपण केंद्रानुसार नेहमी सेवा करत असतो, तर आपल्या केंद्रात 750च वाती जाळायला लावतात. आता तुम्ही कुठल्याही धार्मिक दुकानात गेलात जिथे तुम्हाला धूप, अगरबत्ती, कापूर ह्या सगळ्या गोष्टी मिळतात, तुम्ही जरी तिथे गेलात आणि तिथे सांगितलं की त्रिपुरी वात द्या, तुम्हाला ते तुम्हाला 750 ची वात, आता ही आहे, ह्या 750 वाती आहेत, ह्या तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जाईल. आता ज्यांना 750 वाती नाही मिळाल्या, आता ह्या वाती कशा बनवायच्या? काहीच नाहीये. बघा, ही एक वात आहे, ही एक वात आहे, अशा मिळून ह्या 750 वाती यांनी बनवल्या आहेत. आता ज्यांना तुम्हाला घरात बनवणं शक्य असेल तर तुम्ही घरात करू शकता, एवढा वेळ जर तुमच्याकडे असेल तर, नाही तर विकतच आणा. आता काही आमच्याकडे 750 वाती नाही मिळाल्या, मग काय करायचं? मग 250, 250, 250 अशा 3 वाती मिळून तुम्ही 750 वाती जाळू शकता. अगदी ज्यांना 750 वाती जाळणं शक्य नाही त्यांनी काय करायचं, त्यांनी तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन किंवा अवघी तुमच्या घरात, आता आपण उद्या सगळीकडे आपण दिवे लावणार आहोत आणि अर्थात उद्या तुळशीच्या लग्नाचीही समाप्ती आहे, उद्याच्या दिवस आपण तुळशीचं लग्न करू शकतो. मग तुम्हाला काय करायचं आहे, ज्यांना मंदिरात जाऊन शक्य असेल तर त्यांनी मंदिरात 5 पणत्या, 7 पणत्या, 1 पणती, 3 पणती, विषम संख्येत पणत्या लावायच्या आहेत. ज्यांना मंदिरात जाऊन करणं शक्य होईल तर खूप चांगलं. आता घरात ज्यांना करत असेल त्यांनी पण 1, 3, 5, 7 या पद्धतीने पणत्या लावा आणि घरातच सेवा करा. आता उद्या भगवान शंकरांच्या मंदिरात प्रचंड गर्दी असणार आहे, कारण महिला या सगळ्या सेवा करतात. आता या सेवा काय करायच्या आणि ह्या वाती कशा जायच्या ते तुम्हाला सांगते. मोठी पणती असते बघा, आपण आता दिवाळीला एवढ्या पणत्या आणल्या, भरपूर मोठी अशी एक पणती घ्या. त्या पणतीमध्ये ना हा कापूस आणि तूप, शुद्ध गाईचं तूप असेल तरी चालेल किंवा आपलं घरगुती जे तुम्ही घरात तूप बनवता ते तूप वापरावं, पण शक्यतो शुद्ध गाईच्या तुपातच आपल्याला तूप याला वापरायचं आहे. तर काय करायचं, आधी या संपूर्ण वाती भिजून द्या, कारण अर्थात तूप भरपूर लागणार आहे, संपूर्ण वाती ह्या भिजल्या पाहिजे. मग थोडंसं तूप गरम करा, तर याच्यात टाका, ह्या संपूर्ण भिजल्या की ही सेवा संध्याकाळी करायची असते प्रदोष काळानंतर. मग तुम्ही 6, आता अंधार लवकर पडायला आलाय कारण दिवस छोटा आणि रात्र मोठी झाली आहे. तुम्हाला काय करायचं आहे, ही तुम्हाला आधी सांगते, मंदिरात जाऊन केली तरी हरकत नाही, आपल्या केंद्रात जाऊनही आवर्जून करू शकता, भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन करू शकता. ज्यांना काही करणं होते त्यांनी घरात करावी. आता 7ला करा, 6ला, 6, 6:30, 7, 7:30, 8, 8:30, 9, अगदी 10 जरी वाजले तरी तुम्ही सेवा करू शकता. कारण ही सेवा म्हणजे काय, देवासमोर वाती लावायची आणि आपण आपल्या कामाला जायचं असं नाही. या संपूर्ण वाती जळेपर्यंत भगवान शंकरांची सेवा करायची असते. तुम्हाला माहिती आहे आज हरिहर भेट आहे. आज भगवान शंकरांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे की कारण जेव्हा भगवान श्री हरी विष्णू हे शेष शयनेला जातात तेव्हा 4 महिने या संपूर्ण जगाचा कारभार भगवान शंकर सांभाळतात आणि त्यांची ती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. आणि आजचा दिवस त्यांनी त्रिपुर सुराचा वध केला होता म्हणून त्यांच्या प्रती ही सेवा असते. आणि नंतर आपल्याला आजचा दिवस ही म्हणजे आपल्याला त्रिपुरारीचा हा दिवस असतो की त्यांची सेवा करण्याचा असतो. आता हे असं लावल्यावर सेवा काय करायची, शिवलीलामृत पारायण करणं ज्यांना शक्य होत नाही त्यांनी शिवलीलामृताचा 11वा अध्याय आवर्जून पठण करावा. ज्यांना पठण श्रवण ज्यांना वाचता नाही येत, ज्यांना या सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी युट्यूबला लावून तुम्ही स्मरण करू शकता. मग बऱ्याच वेळा असं होतं की बायका दिवा लावून देता, ही वात जाळून देता, मग आपल्या कामाला नाही, असं नाही करायचं, तिथे बसून सेवा करायची. ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही त्यांनी फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करावा किंवा महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धन उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मोक्षी यमामृता ह्या मंत्राचा अखंड जप करा जोपर्यंत या वाती शांत होत नाही तोपर्यंत. हे झाल्यावर ज्यांना 11वा अध्याय पठण करणं शक्य होईल त्यांनी ते करावं. ज्यांना शिवमहिम्न पठण करणं शक्य होईल, किती सुंदर आहे शिवमहिम्न, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. शिव अष्टोत्तर नामावली करू शकता, तुम्ही कालभैरव अष्टकमचं पठण करू शकता. ह्या सगळ्या सेवा होईपर्यंत एक एक दोन दोन वेळा तुमचं एक वेळा कालभैरव अष्टकम होईल, एक वेळा शिवमहिम्न होईल. नाही ज्यांना काही शक्य होत त्यांनी फक्त शिवलीलामृताचा 11वा अध्याय वाचावा. ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही त्यांनी फक्त ओम ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करावा. आता संपूर्ण वात शांत झाल्यावर त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडा, सॉरी थोडंसं दूध शिंपडायचं, माफ करा, थोडंसं दूध, 1-2 चमचे ना दूध असं शिंपडायचं, शांती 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 या पद्धतीने. किंवा तुम्ही अगदी एका फुलामध्ये ते दूध डीप करा आणि मग शांती शांती शांती, ती अग्नी आपल्याला शांत करायची असते. हा दिवा प्रज्वलित करताना डायरेक्ट काडीपेटीने पेटवायचा नाही. आपल्या घरात देवघरात जो दिवा लावला असतो त्याच दिव्याने ही वात तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. आता जे मंदिरात करणार आहे त्यांनी काय करावं, आता मंदिरात इतकी सात्विकता असते की जर तुमच्या आसपास जर वात पेटवली असेल तर त्या वातीने तुम्ही ही वात पेटवू शकता, किंवा शेजारी जर कोणी वात पेटवली असेल तर त्या वातीने तुम्ही ही वात पेटवू शकता. जर काही नसेल तर मंदिरात तुम्ही अगर काडीपेटीचा वापर करू शकता, पण तुम्हाला घरात काडीपेटीचा वापर करू नका. आपल्या आधी देवासमोरचा दिवा लावा आणि त्याने तुम्हाला ही वात प्रज्वलित करायची आहे. मंदिरात जाणार असेल तर थोडंसं दूध घेऊन जा, ती जी अग्नी आहे ती तुम्हाला शांत करायची आहे. आता हे सगळं झाल्यावर याचं जी रक्षा उरते, जे निर्माल्य असतं, ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी तुमच्या निर्माल्यात टाकून द्यायचं आहे. साधी सिंपल सेवा आहे. पूर्ण शांत उद्या, थंड उद्या, लगेच हात लावू नका आणि मग ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाकायचं आहे. आता ताई मंदिरात जाणार आहे, मग मंदिरातून घरी आल्यावर ते सगळं घेऊन यायचं का? हो, तुमची ती अग्नी शांत झाली, जर मंदिरात जागा असेल हे संपूर्ण निर्माल्यात टाकायचे स्वच्छ ठिकाणी, तर तिथे तुम्ही ठेवू शकता जर जागा असेल तर. नाही तर बायका काय करतात, पण त्या लावून देतात आणि घरी येतात. ती मंदिराची जागा पण तुम्हाला स्वच्छ ठेवायची आहे, जेवढं आपण घर ठेवतो त्या पद्धतीने. तर तुम्हाला सगळं समजलं असेल. अर्थात मासिक धर्म सुतक विटाळ, मासिक धर्मात कोणाला तरी सेवा करायला सांगा. सुतक विटाळ असेल तर इच्छा असूनही तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. मग ही सेवा कधी करायची, तर ही सेवा मग डायरेक्ट 2025लाच करायची. आता ही झाली आपली 750 वातींची सेवा. दर महिन्याचं सत्यनारायण आपल्याला करायचं आहे. जे 12 सत्यनारायण येतात ते तुम्हाला उद्या करायचं आहे. ज्यांना वैभव लक्ष्मीचं उद्यापन करायचं आहे ते आजही करू शकता, म्हणजे ज्यांना गुरुवारचं करायचं आहे ते आजही करू शकता उद्यापन, ज्यांना शुक्रवारचं करायचं ते उद्याही उद्यापन करू शकता. बऱ्याच कमेंट्स आल्या म्हणून त्याचं उत्तर दिलं. आता ह्या दिवशी दानाला महत्व आहे. यथाशक्ती कुठल्या तरी गरजूला दान करावं, ते अन्नदान असो, वस्त्रदान असो, कुठल्याही प्रकारचं. उद्या चुकूनही मांसाहार, अल्कोहोल वर्ज्य आहे. कांदा लसूण पण वर्ज्य असतो, पण ज्यांना पाळायचं त्यांनी पाळावं, ज्यांना नाही पाळायचं त्यांनी कांदा लसूण तरी चालेल, पण मांसाहार कडकडीत वर्ज्य. आणि आपण अध्यात्मात आहोत, आपण ह्या गोष्टी करत नाही, मला माहिती आहे, तरी पण माझं काम आहे तुम्हाला सांगणं. आता हे झाल्यावर ज्या लक्ष्मी प्राप्तीच्या महत्वाच्या ज्या काही सेवा आहेत त्या थोडक्यात तुम्हाला सांगते. दिवसभरात ही वात संध्याकाळी जाळायची असते, पण ज्या काही सेवा सांगतात त्या तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. त्या सेवा कुठल्या कुठल्या, सगळ्यात आधी तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. जर तुमची कंटिन्यू तुम्ही करत असाल तर कुंकुमार्चनची सेवा असते, त्याच्याबरोबर लक्ष्मी कुंचनची जी सेवा असते ती तुम्हाला करायची जर तुम्ही करत असाल तर. ती झाल्यावर विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री अगदी 16-16 वेळा पठण करा. व्यंकटेश स्तोत्रमचं 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा पठण करू शकता. विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, कारण हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या सेवेसाठी सुद्धा महत्वाचा आहे. या सगळ्या सेवा तुम्ही श्रवण करा, नाही शक्य होत तुम्हाला दिवसभरात व्यंकटेश स्तोत्रम असो एकदा पठण करा, श्री सुक्तम एकदा पठण करा. आणि बऱ्याच महिला केंद्रात जाऊन पाठ सुद्धा करतात, तर दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नाही झालं तर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करा. या सगळ्या सेवा तुम्ही श्रवण करू शकता. दिवसभरात लावून द्या, आपापली कामं करा. पण ज्यांना टाइम आहे, ज्यांच्या काही संकल्पयुक्त सेवा चालू आहे त्यांना ह्या सेवा करायच्या. पण उद्या 750 वाती जाळायला विसरू नका, खूप महत्वाची सेवा आहे. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.